अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी vlog मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि तुमच्या मनातले सगळे ज्या काही इच्छा असतील त्या स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुमचा सुद्धा स्वामींवरती विश्वास असेल, श्रद्धा असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते आणि मला वेळोवेळी आलेले अनुभव देखील तुम्हाला सगळ्यांशी शेअर करत असते. त्याचबरोबर कुठल्या सेवा मी करते, कुठल्या सेवांचा मला छान अनुभव आलेला आहे, या सेवा सुद्धा मी तुमच्याशी शेअर करत असते. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे हा गुरुचरित्र संबंधी खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कुठल्या ना कुठल्या अडीअडचणी ह्या असतातच असतात आणि त्यातील सगळे सगळ्यात महत्त्वाची अडचण म्हणजे पैशांची अडचण किंवा आर्थिक समस्या. असं म्हणतात, अशी आपल्या मराठी लोकांमध्ये म्हण आहे की सगळ्या गोष्टींचं सोंग आणता येतं, परंतु पैशाचं सोंग हे आणता येत नाही. म्हणजेच पैसा सगळ्या गोष्टीं बरोबरच पैसा सुद्धा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा आहे. जर आपली आर्थिक परिस्थिती चांगली नसेल तर कुठल्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये व्यवस्थित अशा घडत नसतात, कारण आजकालच्या या कलियुगामध्ये पैशाला खूप सारं महत्त्व आहे. परंतु असेही खूप लोक आहेत की जे खूप खरं तर कष्ट करतात, प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात, तरी सुद्धा त्यांना यश मिळत नाही. त्यांच्यावरती कर्जाचे डोंगर वाढत जातात, त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारत नाही आणि त्याचबरोबर खूप सारे प्रयत्न करून सुद्धा त्यांना कुठलंही यश त्यांच्या आयुष्यामध्ये मिळत नाही. उलट वर्षानुवर्षे दिवसेंदिवस त्यांचं जे कर्ज आहे ते वाढत जातं आणि त्यांच्यावरती लक्ष्मी रुसून बसते. मग अशांसाठीच आजच्या व्हिडिओमध्ये मी एक सोपा उपाय सांगणार आहे. तुम्हाला प्रत्येक गुरुवारी औदुंबराच्या म्हणजेच उंबराच्या झाडाखाली बसून गुरुचरित्रातील एक महत्त्वपूर्ण असा अध्याय वाचायचा आहे. जर प्रत्येक गुरुवारी तुम्ही या अध्याय वाचनाला सुरुवात केली तर तुमच्यावरती कितीही मोठा कर्जाचा डोंगर असो तो हळूहळू कमी होताना तुम्ही पाहणार आहात. तुमची आर्थिक परिस्थिती त्यामुळे सुधारणार आहे, तुम्हाला संपत्ती लाभणार आहे, त्याचबरोबर तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळत जाणार आहे. परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असणं गरजेचं आहे. आज तुम्ही माझा व्हिडिओ पाहाल आणि सांगणार की या ताईंनी मला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की कोणावरती कर्ज असेल किंवा कोणाला यश मिळत नसेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल, पैसा घरामध्ये येत नसेल तर ही ही सेवा करा, म्हणजे तुमच्या घरामध्ये पैसा येईल आणि तुम्ही ती सेवा कराल. तर अशाने तुम्हाला कसल्याही प्रकारची फलप्राप्ती होणार नाही. कुठलीही सेवा करण्याआधी आपल्या मनात श्रद्धा आणि विश्वास असणं गरजेचं आहे की आता मी हा हा अध्याय औदुंबराच्या झाडाखाली बसून वाचणार आहे आणि याने नक्कीच माझे कर्ज कर्जमुक्ती होईल आणि मला माझ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्या संपतील आणि मला लक्ष्मी प्राप्ती होईल, संपत्तीचा योग माझ्या आयुष्यामध्ये येईल, असा जर विश्वास तुम्ही तुमच्या मनामध्ये ठेवला तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत, आर्थिक समस्या आहेत त्या कमी होण्यास मदत होईल. आणि कुठलीही सेवा करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं मन, आचरण हे शुद्ध असावं, तरच आपल्याला केलेल्या सेवेचं किंवा केलेल्या मेहनतीचं, प्रयत्नांचं फळ हे मिळत असतं. त्यामुळे कुठलीही सेवा तुम्ही करत असाल, स्वामींची करो किंवा दत्तगुरु महाराजांची करो, या सेवेमध्ये असताना किंवा इतरही कुठल्याही देवदेवतांची सेवा तुम्ही करत असाल तरी सुद्धा तुमचं मन हे शुद्ध आणि आचरण सुद्धा तुमचं चांगलं असणं गरजेचं आहे. तुमच्या मनामध्ये श्रद्धे भा श्रद्धा, विश्वास, भावभक्ती असणं गरजेचं आहे. तर मंडळी, प्रत्येक गुरुवारी तुम्हाला सोपा उपाय करायचा आहे, खूप श्रद्धेने करायचा आहे. पण पहिल्या गुरुवारी आवर्जून सकाळी लवकर उठून तुम्हाला तुमच्या घरातील स्वामींच्या फोटोची, म्हणजे देव्हाऱ्यात जर असतील तर संपूर्ण देवदेवतांची पूजा अर्चा तुम्हाला आवरून घ्यायची आहे. शक्य असेल महिला हा उपाय करणार असतील तर आवर्जून उंबरठा पूजन सुद्धा तुम्हाला करायचं आहे. याने आपल्या घरातली जी नकारात्मकता आहे ती कायमची निघून जाण्यास मदत होत असते. घरातील देवदेवतांची पूजा करायची आहे, देवासमोर एक नारळ ठेवायचा आहे, थोडीशी खडी साखर ठेवायची आहे आणि स्वामींना, दत्तगुरु महाराजांना तुम्हाला विनंती करायची आहे की अशा अशा प्रकारची सेवा मी करत आहे, त्यामुळे ज्या गोष्टीसाठी मी ही सेवा करते त्यामध्ये मला यश द्या. माझ्यावरती खूप साऱ्या कर्जाचा डोंगर आहे, खूप साऱ्या आर्थिक समस्या माझ्या आयुष्यामध्ये आहेत, त्या कमी होण्यास मला मदत करा. स्वामी राया, तुमची ही सेवा मी खूप भक्तिभावाने, श्रद्धेने आणि विश्वासाने करत आहे, त्यामुळे माझ्या आयुष्यात असलेले जे काही आर्थिक प्रॉब्लेम आहेत हे कमी करण्यास तुम्ही मला मदत करावी. जसं तुम्हाला वाटेल तसं स्वामींना, दत्तगुरु महाराजांना तुम्हाला विनंती करायची आहे. आणि अगदीच तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथ घेऊन जाता आला नाही तरी सुद्धा तुम्ही आवर्जून जे जेव्हा तुम्ही औदुंबराच्या झाडाखाली निघाल तिथे जाताना आवर्जून तुम्हाला नारळ घेऊन जायचं आहे. गुरुचरित्र ग्रंथ नाही नेला तरी सुद्धा चालेल, मोबाईलमध्ये तुम्ही गुरुचरित्रला अध्याय काढून वाचायचा आहे. तर कुठला आहे तो अध्याय? तर तुम्हाला आवर्जून प्रत्येक गुरुवारी औदुंबराच्या झाडाखाली बसून गुरुचरित्रातील अठरावा अध्याय वाचन करायचं आहे. या अध्यायाच्या वाचनाने आपलं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्याला संपत्तीचा लाभ होत असतो. त्यामुळे आवर्जून या अध्यायाचं वाचन तुम्हाला प्रत्येक गुरुवारी करायचं आहे. त्यासाठी जाताना गुरुचरित्र चरित्र नाही नेलं तरी सुद्धा चालेल. मोबाईलमध्ये तुम्ही गुगलवरतून किंवा इतर गुरुचरित्र जर तुमच्या मोबाईलमध्ये असेल तर अठरावा अध्याय तुम्ही वाचू शकता.
त्याचबरोबर जाताना नारळ आणि खडी साखर न्यायला विसरायचा विसरायचं नाही. तिथे जाऊन औदुंबराच्या झाडाखाली तुम्हाला छान दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर वाचनाला सुरुवात करायची आहे. वाचन सुरू करण्याआधी सुद्धा एकदा तुम्हाला अगदी मनोभावे दत्त महाराजांना नमस्कार करून, नमन करून तुम्हाला तुम्ही कुठल्या गोष्टीसाठी या ग्रंथाचं किंवा या अध्यायाचं वाचन करताय हे सुद्धा स्वामींना सांगायचं आहे, दत्तगुरु महाराजांना सांगायचं आहे की माझ्यावरती असा असा कर्जाचा डोंगर आहे, असे असे आर्थिक प्रॉब्लेम, आर्थिक समस्या माझ्या आयुष्यामध्ये आहेत, तर त्या कमी होण्यास मला मदत करावी, अशी त्यांना कळकळीची विनंती तुम्हाला करायची आहे. छान दिवा लावून तुम्हाला वाचनाला सुरुवात करायची आहे. वाचन झाल्यानंतर तुम्हाला औदुंबराच्या झाडाला खडी साखरेचा नैवेद्य दाखवून तो नारळ घरी घेऊन यायचा आहे आणि तुम्ही घरी येऊन स्वामींसमोर तो नारळ फोडला तरी काहीच हरकत नाही. त्या नारळाचा प्रसाद करून तुम्हाला तो घरामध्येच खायचा आहे. तर मंडळी, अगदी हा छोटासा एक उपाय तुम्ही करून पहा. कितीही मोठा कर्जाचा डोंगर तुमच्यावरती असेल तरी तो कमी होताना तुम्ही स्वतः पाहाल, स्वतः तुम्ही या गोष्टीचा अनुभव घ्याल. कारण हा अनुभव आम्ही स्वतः घेतलेला आहे. कारण माझ्या लग्नाच्या वेळी हा अनुभव माझ्या मिस्टरांनी खरं तर घेतलेला आहे. आमच्या लग्नाच्या अगोदर माझ्या मिस्टरांवरती अगदी दहा लाखांचं कर्ज झालं होतं. कारण काहीही नसताना कधी कर्जाचा डोंगर वाढत गेला हे त्यांना सुद्धा समजलं नाही आणि त्यांनी गुरुचरित्रातील हा अठरावा अध्याय वाचायला सुरुवात केली आणि त्यानंतर आमच्यावरचा जो कर्जाचा डोंगर होता तो हळूहळू कमी होण्यास मदत झाली आणि आमचा जो व्यवसाय आहे त्यात सुद्धा आमची प्रगती झाली आणि हळूहळू आमची आर्थिक परिस्थिती सुद्धा सुधारत गेली आणि स्वामींच्या कृपेनं आज आमची आर्थिक परिस्थिती सुद्धा खूप चांगली आहे. तर मंडळी, तुम्ही सुद्धा हा अनुभव घ्या. श्रद्धा विश्वास असेल, तुमच्यावरती खूप कर्जाचा डोंगर झालेला असेल, खूप कर्ज झालेलं असेल किंवा मग आर्थिक समस्या तुमच्या आयुष्यामध्ये असतील तर हा एक उपाय नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.